महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षांना आजपासून प्रारंभ झाला. चांदवड येथील श्री नेमिनाथ जैन विद्यालयात एस एस सी बोर्ड परीक्षा सुरू होण्यापूर्वी चांदवड उपविभागीय अधिकारी तसेच प्राचार्य डॉक्टर संगीता बाफना देवरे, विकास काळे, माधुरी काळे, छाया चोथमल, उज्ज्वला पवार, गीतांजली देवरे, स्वाती जाधव आदींनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. प्राचार्य डॉक्टर संगीता बाफना यांनी NCN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज एक मार्च दोन हजार एकोणावीस संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे नाशिक विभागीय मंडळ नाशिक, चांदवड तालुका, आमच्या शाळेचे नाव नेमिनाथ जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे आज परीक्षा सुरू झालेल्या आहेत. परीक्षा अतिशय शिस्तपूर्ण वातावरणात आहेत. फुल कॅमेरे आमच्याकडे बसवलेले आहेत आणि मराठी, इंग्रजी, उर्दू मीडियमचे एकूण चारशे शहात्तर विद्यार्थी प्रवी परीक्षेला पात्र झालेले आहेत, परीक्षा देत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे जे प्रांतसाहेब आहेत भंडारे साहेब, त्यांनी एक नवीन कॉन्सेप्ट आज आलेली आहे की त्यांनी दहावीच्या मुलांना ज्यावेळेला परीक्षेला प्रवेश करतात त्यावेळेसच एक बेस्ट ऑफ लकचं शुभेच्छापत्र आणि गुलाबाचं फूल देऊन प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वागत केलेलं आहे आणि तणावमुक्त वातावरणात परीक्षेला जा असा त्यांनी संदेश दिलेला आहे. आणि त्याच पद्धतीने एक मुलांना एक वेगळा आनंद वाटला. आल्या आल्या हातामध्ये गुलाबाचं फूल आहे, ते गुलाबाचं फूल पाहिल्याबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांचं टेन्शन दूर झालं आणि हसतमुखाने विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या हॉलमध्ये प्रवेश घेतला.
आज आपल्याकडे किती विद्यार्थी बसलेले आहे?
आज आहे एकूण चारशे सात विद्यार्थी आहे, कारण आज इंग्रजीचा पेपर नाही आहे. चारशे शहात्तरपैकी चारशे सात विद्यार्थी आज परीक्षेला बसलेले आहेत.
परीक्षेला एकोणावीस खोल्यांमध्ये चारशे शहात्तर विद्यार्थी परीक्षा देत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.